घटनेचाच आपण निषेध करतो आपण की इतकी क्रूर घटना घडून आणली त्यांनी त्यामुळं कसपाटे कुटुंबाच्या त्यांच्या सोबत होतो आम्ही त्यांच्या कचपन सहभागी त्यांना जिथं जिथं मदत लागणार आहे ती पूर्ण ताकदीन या राज्यातले सगळेच बांधव सगळेच जनता त्यांच्या सोबत आहे परंतु काय आहे बरं का हे मॅटरमध्ये स्पष्ट दिसून येत आहे की पाच आरोपी आहेत आणि आणखीन दोन का काय फरार आहेत आणखी हा एक का दोन आणखीन फरार आहेत म्हणजे हे तर एक तर सामूहिक कट की शंभर टक्के हा सामूहिक कट रचून ही हत्या आहे ही आत्महत्या नाही आहे असं कुटुंबाचं पण म्हणणं आहे आणि प्रथमदर्शनी तसं दिसतंय पण किती हत्या नसून आत्महत्या नसून ती हत्या आहे कारण त्यांच्या अंगावरती प्रचंड ओळ आहे असे फोटोमध्ये सुद्धा आता दिसलं आहे आणि बघितलं आहे पण त्याच पद्धतीनं ते जसं की त्यांनी सामूहिक कट कट रचला ते षडयंत्र रचलं मारण्याचं त्यात एकशे वीस ब लागला नाही वाटतं तो बहुतेक तोसुद्धा लावणं कलम लावणं खूप गरजेचं आहे त्या कुटुंबाला माहिती देणं म्हणजे तपास काय चालला आहे या तपास अधिकाऱ्यांकडून सगळ्या यंत्रणेकडून संबंधित कुटुंबाला ह्या माहिती होणं खूप गरजेचं आहे आणि माहिती देणं हा त्यांचा अधिकार आहे घेणं सुद्धा माहिती अधिकार आहे तो पूर्ण तपास यंत्रणे त्यांना दिला पाहिजे त्यांचं तेही म्हणणं की माहिती दिली जात नाही चार्जशीटवरती तपासावरती लक्ष ठेवण्यासाठी सरकारी वकिलांची खूप आवश्यकता आहे ते सुद्धा तातडीनं नियुक्त सरकारनं केलं पाहिजे नुसतं इथे घोषणा करून नाही चालणार त्या लेखी त्या कुटुंबाला न्याय नाही मिळणार तुम्ही नुसत्या घोषणाच केल्या आता मोका लावतो म्हणलायत त्याची प्रोसिजर सुरू आहे का याचं उत्तर कुटुंबाला कोणी दिलं आहे का सरकारच्या वतीनं आत्तापर्यंत की हो आम्ही मोका लावतो बोललो तर आम्ही त्याची प्रोसिजर सुरू केली हे कुटुंबाला आत्तापर्यंत कुणी बोललेलंच नाही मग कुटुंबाने विश्वास ठेवायचा कसा न्यायाची अपेक्षा करायची कशी पुन्हा कुटुंबाला असं तर बघावं लागणार नाही ना की सत्ता आहे आणि सत्तेतलेच आरोपी आहेत म्हणून हे सुद्धा प्रकरण दबलं असं कुटुंबाला वाटायला नको म्हणून या जिल्ह्यातल्या पालकमंत्र्यांनी या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि तपास यंत्रणेनी कुटुंबाला सगळी माहिती देणं आवश्यक आहे आणि ती दिली गेली पाहिजे हा तपास जसाच आता एस आय टी कडते अशी माहिती मिळाली मला आता माहिती नाही तसं शेयाडीनं पण तपास केला पाहिजे शेयाडीनं पण खोलात जाऊन हा तपास केला पाहिजे की ही हत्या हत्या आहे की आत्महत्या हे सुद्धा होणं गरजेचं आहे आणि पोलिसांमार्फत सुद्धा तपास होणं गरजेचं आहे कारण पोलिस सुद्धा तितके बारकावे माहीत असतात ही चर्चा आम्ही कुटुंबाशी केली आणि सरकारला सुद्धा ही मागणी करतो की तातडीनं जे कुटुंबाचं म्हणणं आहे ते पुन्हा एकदा ऐकून घ्या आणि त्यांच्या म्हणण्याप्रमाणे तपास करून योग्य न्याय या कुटुंबाला मिळाला पाहिजे आणि ते भाषावरती गेले पाहिजे ही समस्त कुटुंबासोबत समस्त समाजाची इच्छा पण दादा केवळ वैष्णवी हळवणीच नाही तर अशा अनेक कौटुंबिक हिंसा राज्यामध्ये स्त्रियांचा प्रवासही वाढ होत होतोय कुठेतरी या सगळ्यावर रोखायला हे सगळे प्रकार रोखायला गृहविभाग विभाग कमी पडतोय का वचन कमी पडतोय का जसं बघताय एकंदरीत राज्यातल्या एक घटना बघतोय आता ग्रह विभाग कमी पडतोय की नाही पडतो या तपासून लक्षात या तपासून लक्षात येईल या कुटुंबाला जर न्याय नाही मिळाला तपास जर आरोपीच्या बाजूने झाला आणि या कुटुंबाच्या जर अपेक्षा भंग झाल्या तर पुन्हा राज्यात उठाव होणार म्हणजे गृह मंत्रालय कमकुवत हे जिथं अन्याय अत्याचार झाला तिथं न्याय देणार नाही आणि देत नाही ही भावना राज्यात पसरणार पुन्हा राज्यात वातावरण आंदोलनाच्या भूमिकात लोक जाणार म्हणून जर गृहमंत्रालयाला दागला उगायचा नसला तर या घसपटे कुटुंबियाला उष्णता न्याय देणं अत्यंत गरजेचं आणि हुंडे फिंडे ना खरत हे खरंच राज्यातली ही प्रथा बंदच व्हायला पाहिजे करणाराने पण देणारानी पण आणि घेणारा ना पण कारण हे खूप संस्कार जे म्हणतो ना संस्कृती जे म्हणतो ना ती खूप वाईट दिशेनंच आहे राज्य महिला आयोगावर देखील महिला आयोगानं तर ज्या ज्या राज्यातल्या महिलाची तक्रारी त्याच्यावरती कठोर कारवाई करण्याचे पावलंच उचललं कारण आयोगच यासाठी नेमलेला आहे की कुठं जर आपलं कोणी ऐकून घेणार नसतं आपण मंत्र्यांपर्यंत जाणार नसतो आपण आमदारांपर्यंत जाणार नसलो आपण प्रशासनाच्या एखाद्या अधिकारी स्तरावरती जाऊ शकणार नसतो तर आपल्याला एक हक्काचं न्यायाचं मंदिर म्हणून महिलांसाठी महिला आयोग दिला आणि त्या मंदिरातच जर महिलांवरती अन्याय होणार असले तर तो महिला बरखास्त केलेला बरा इथून पुढच्या काळात तरी महिला आयोगात कुठलीही तक्रार आली तर तिच्याकडं माय माऊली म्हणून बघून ताबडतोब कारवाई व्हायला पाहिजे महिला आयोगाकडून पुढच्या काळात तरी महिला आयोग सुधारला पाहिजे अशा सूचना मुख्यमंत्री कार्यालयाकडून सुद्धा सुटल्या पाहिजे राजकीय नाही आता ती प्रक्रिया दादा ते होणार समजा तो प्रश्नच नाही ते की ज्यांचं दुकानवर खाली दुकान बसत प्रथाच आहे परंतु अपेक्षा आम्हाला एवढीच तुम्ही जरी तुमची सत्ता आली म्हणून तुमचा माणूस बसवला हरकत नाही पण असं नाव का मग त्या पदावर बसलेल्या माणसानं मग कोणी पण असू दे त्यांच्याकडे महिलेची तक्रार येणं ॲक्शन घेणं एका बाजूला सरकार आणि एका बाजूला महिला आयुक्त लोकांना वाटला पाहिजे आधार गे की आधाराचं स्थान महिलांचं कोणतं असेल तर महिला आहे इथून पुढच्या काळात तरी त्यांनी ॲक्शन म्हणजे घेऊन महिलांना न्याय दिला पाहिजे नसता त्यांच्या विरोधातही सुरू होणार मग आता एकंदरीत बघितलं तर आज शेतकऱ्यांचं शेतकऱ्यांच झालं आणि योजना झाल्या त्यांना त्यांची नुकसान भरपाई मिळते का माहिती नाही बारामतीत तर बंधारा फुटला मुंबई सगळी तुम्ही आणि ही सगळी परिस्थिती बघता शेतकऱ्याला आता कोणी वाली आहे काही प्रश्न विचारला जातो मोठी भयानक परिस्थिती निर्माण होईल अशी शक्यता आहे तुम्ही आढावा घेतला आहे काय का मागणी शासनाकडे करणार का काय शासनाकडून अपेक्षा आहे नाही याच्यावरती उद्या सकाळी बोलाल मी आज नको मी आज ताईंच्या कुटुंबियाला भेटायला आलो आज आमच्या पुढं प्रथम एकच गोष्ट आणि एकच उद्देश आहे ताईला न्याय दिवस तर मागा आटायचं नाही आणि त्याच्यावरती आम्ही ठाम आहेत फक्त पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून सांगतो सरकारला कुटुंबाचं जे म्हणणं आहे त्याच्यावरती बारकाईनं लक्ष ठेवा त्यांचं म्हणणं आहे तपास कुठपर्यंत आहे तपासात आत्तापर्यंत आरोपीपर्यंत कोण पोहोचले की नाही पोहोचले ही सगळी माहिती कुटुंबाचा अधिकारी तो तपास अधिकाऱ्यांनी त्यांना दिली पाहिजे त्यांना जो वकील पाहिजे तो नियुक्त तातडीनं केला पाहिजे तुम्ही मोका लावतो म्हणला त्याची प्रोसिजर लगेच सुरू झाली पाहिजे आता जर एसआयटी बसली तर शहरीला सुद्धा तपास करू द्या आणि पोलिसांना सुद्धा करू द्या कुटुंबाच्या म्हणण्यावरती लक्ष ठेवा कुटुंब अंधारात ठेवून तपास होता कामानं नसता वैश्विकताईला न्याय मिळणार नाही आणि तसं होता कामा नाही ही सरकारकडं आमची विनंती ज्या ज्या वेळेस कुटुंब सांगत त्या त्यावेळेस आम्ही ठामपणानं त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या आहेत काळजी करायची कुटुंबाने गरज नाही एवढीच त्यांच्याशी चर्चा केली आणि आज एवढंच उद्या त्याला बाकीचं सगळं बोल धन्यवाद you sure. sure.